पाचवी, सहावी, सातवी असे तीन गट आहेत आणि आठवी, नववी, दहावी असे ती असे दोन गट आहेत. यामध्ये आपण सगळे इथं भाषण देण्यासाठी जमलेलो आहोत. आपल्याला यांनी व्यासपीठ मिळवून दिले याबद्दल यांचे मी धन्यवाद करते, कारण की आपल्यामध्ये कारण की आपल्यामध्ये जो वक्ता आहे तो ते जागृत करत आहेत. याच्यामुळे मी या शाळे एम आय टी स्कूलचे धन्यवाद करते.
आलेले आपले एम आय टी हायस्कूलचे मुख्याध्यापक माननीय श्री संजय वानखेडे सर, आजच्या या स्पर्धेसाठी प्रमुख उपस्थिती असलेले पाटील सर, या स्पर्धेला परीक्षक म्हणून लाभलेले शिरसाट सर, शिंदे सर, या स्पर्धेमध्ये आपल्या विद्यार्थ्यांनी सहभाग घ्यावा म्हणून त्यांना इथपर्यंत खेचून आणणारे किंवा त्यांच्या सोबत आलेले पालक, शिक्षक आणि विद्यार्थी मित्रांनो.
कैलासवासी आनंदरावजी देशमुख यांच्या प्रतिमेला स्मरण करून, वंदन करून या कार्यक्रमाला लाभलेले सन्माननीय व्यासपीठावरील अध्यक्ष आणि उद्घाटक, परीक्षक आणि या शाळेचे मुख्याध्यापक श्री संजय वानखेडे सर, उपस्थित पालक, या ठिकाणी भाषणासाठी आलेले स्पर्धक आणि एम आय टी शाळेतील विद्यार्थी मित्र हो, आज आपण या ठिकाणी एका थोर व्यक्ती, जसं आपण म्हणतो की महान व्यक्ती होऊन गेले, तसेच आपले आनंदरावजी देशमुख यांनी जे कार्य केले आहे या कार्याचा दरवर्षी एक चांगल्या कार्यक्रमातून त्यांचं नाव जसं आपण म्हणतो अजरामर राहावं, तसा हा कार्यक्रम एम आय टी संस्था ही घेत असते.
मधुर होती जिची वाणी, अशी जन्मली तत्वज्ञानी राणी. गाजवले जिने दिशा दाही, तिच्या उत्तुंग कार्याला खरेच सीमा नाही. गाजवले जिने दिशा दाही, तिच्या उत्तुंग कार्याला खरंच सीमा नाही. सुखात नांदली आमची जनता, कारण उत्तम शासन तत्वज्ञानी राणी होती अहिल्या राजमाता, अहिल्या राजमाता. आदरणीय व्यासपीठ आणि व्यासपीठावर विराजमान सर्व मान्यवर, शिक्षक वृंद आणि माझ्या सर्व मित्रमैत्रिणींनो, सर्वांना माझा नमस्कार. ज्याच्या मनगटात बळ, बुद्धी आणि चातुर्य आहे तोच खऱ्या अर्थाने स्वकर्तृत्ववान राजा बनू शकतो, असा संदेश देणाऱ्या व ज्यांच्या कृतिशील कार्याचा उल्लेख भारतीय इतिहासामध्ये सोनेरी अक्षराने केला जातो ते कोणी राजा नसून आई लोकमाता अहिल्याबाई होळकर होत्या. अशा थोर अहिल्याबाई होळकर यांच्याविषयी मी बोलणार आहे. अहिल्याबाई होळकर यांचा जन्म यांचा जन्म एकतीस मे सतराशे पंचवीस रोजी अहमदनगर जिल्ह्यातील चोंडी या गावी झाला. अहिल्याबाईंचा जो दूरदृष्टिकोन होता याच्यासोबत जी घाट संकल्पना आहे आपण पाहतो. नर्मदा नदीवरती अहिल्याबाईंनी जो घाट बांधला होता त्याची जी पहिली राजधानी होती इंदोरची होती. ती राजधानी त्यांनी पुढे जेव्हा महेश्वरला हलवली तिथे त्यांनी जो घाट बांधला होता तो महेश्वरचा घाट आहे, तो ऐतिहासिक घाट आहे. या देशातला सर्वात सुंदर, देखणा, भव्य दिव्य असणारा हा घाट अहिल्याबाईंनी बांधला. खरे तर मला असं वाटतं की हा जो वास्तुकलेचा नमुना आहे, हा बांधकाम केल्याचा जो नमुना आहे तो आणखी कुणाला बांधता आला नाही किंवा ती दूरदृष्टी आणखी कुणाकडे नाहीये असं मला वाटतं. तो घाट फक्त बांधायचं म्हणून बांधायचं असं नाही. ते घाट का बांधले? सगळेजण सांगतात अहिल्याबाईंनी घाट बांधले, मंदिरे बांधली, धर्मशाळा बांधल्या. आपल्याला याच्या पलीकडचे कारणे जाणून, त्याचे उद्देश जाणून, त्यातून अहिल्याबाईंचे जे चरित्र आहे, कर्तृत्व आहे ते आपल्याला वेगळ्या अंगाने जाणून घ्यायचे आहे. अहिल्याबाई फक्त हातामध्ये पिंड घेऊन देवपूजा करणाऱ्या नव्हत्या, तर तो देव कसा जगवता येईल, तो कसा जिवंत राहील, आपले मंदिर कसे नीट राहील ही काळजी अहिल्याबाई होळकर घ्यायच्या. देव कसा जगवता येईल? गाडगे बाबा जसे म्हणतात, जर देव तुमच्या आमच्या मनात, तुमच्या आमच्या माणसात असतो तर हे अहिल्याबाईंनी आधीच जाणलं होतं असं मला वाटतं. अहिल्याबाईंनी अनेक घाट बांधले. त्यांचा जो घाट बांधण्याचा दृष्टिकोन होता तो मानवतेचा दृष्टिकोन होता, विज्ञानवादी दृष्टिकोन होता. काय दृष्टिकोन होता? त्या काळामधला जर आपण अभ्यास केला, वाचलं तर तुमच्या लक्षात येईल की त्या काळामध्ये पाऊस मुबलक पडायचा, त्यामुळे प्रत्येक नदीला पूर यायचा आणि पूर आल्यानंतर गावचं गाव पुराखाली जायची, मोठमोठी नगर पुराखाली जायची, नगर उद्ध्वस्त व्हायची आणि मग संस्थान सांभाळायचे कसे हा मोठा प्रश्न असायचा. अहिल्याबाईंनी याचा उपाय शोधला आणि त्यांनी जिथे गाव आहे, नगर आहे, शहर आहे, जिथे संस्थान आहे तिथे त्यांनी घाट बांधायचा निश्चय केला.
लोकशाहीचे बळ, शिवशाहीचे तत्व आणि लोकशाहीचे बळ जर एकत्र आलं तरच देश बनेल खऱ्या अर्थाने सफल. एकत्र आलं तरच देश बनेल खऱ्या अर्थाने सफल. सन्माननीय व्यासपीठ, आदरणीय गुरुजन वर्ग व इथे जमलेले माझे मित्र मैत्रिणींनो, नमस्कार. माझे नाव श्रावणी प्रकाश बिरुगले. मी आज तुम्हाला शिवशाही व लोकशाही या विषयावर काही महत्त्वाच्या गोष्टी सांगणार आहे. त्या तुम्ही शांतचित्तेने ऐकावा अशी माझी नम्र विनंती. शिवशाही म्हणजे केवळ एक राज्यसत्ता नव्हे, तर ती होती न्याय, सुशासन आणि प्रजाहित दक्ष अशी एक शासन प्रणाली. छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वराज्य स्थापनेच्या माध्यमातून एक
पुरस्कर्ती तू, राग तुला न्यायाचा, अहिल्या देवी तू, अभिमान आम्हाला तुझ्या शौर्याचा, अभिमान आम्हाला तुझ्या शौर्याचा. सन्मान्य व्यासपीठ, वंदनीय गुरुजन वर्ग व इथे उपस्थित माझ्या बालमित्र मैत्रिणींनो, आज कैलासवासी आनंदरावजी देशमुख यांच्या स्मृतिप्रत्यर्थ आंतरशालेय वक्तृत्व स्पर्धेत मी पूर्वी वानखेडे माझा विषय मांडते अहिल्याबाई होळकर एक कुशल प्रशासक. असं म्हटलं जातं की जेव्हा जेव्हा पृथ्वीवर अन्याय, अधर्म व बलात्कार वाढतो तेव्हा त्याला संपवणारी एक शक्ती या पृथ्वीवर जन्म घेते. आणि तेच घडलं आणि तेच घडलं एकतीस मे सतराशे पंचवीस रोजी मानकोजी शिंदे आणि सुशीलाबाई यांच्या पोटी एका कन्येचा जन्म झाला. त्या त्या कन्येच्या तेजाने साक्षात सूर्यही लाजला, म्हणून त्या कन्येचं नाव अहिल्या असे ठेवण्यात आलं. त्या कन्येचं नाव अहिल्या असे ठेवण्यात आलं. ही तीच महिला जिने महाराष्ट्राच्या मातीत विकासाचं तंत्र रवलं, ही तीच अहिल्या जिने चूल आणि मूल या समाज व्यवस्थेला नाकारून एका हातात शस्त्र आणि दुसऱ्या हातात शस्त्र घेऊन एकोणतीस वर्ष आदर्श राज्यकारभार केला. अहिल्याबाईंना लहानपणापासूनच तलवार चालवणे, भालाफेक, युद्ध करणे यांसारख्या गोष्टींची शिक्षण, शिकवण व प्रशिक्षण दिले जात. त्या
एक सिकंदर सर्व जग जिंकतो पण रिकाम्या हाताने जातो, पण बुद्ध हे रिकाम्या हाताने जंगलात जाता आणि सर्व जग जिंकून बसता. राष्ट्रसंत तुकडोजी महाराज म्हणता की हाती न घेता तलवार बुद्ध राज्य करी जगावर, हाती न घेता तलवार बुद्ध राज्य करी जगावर. आपण स्वतःच्या मनावर आणि आपल्या विचारांवर नियंत्रण ठेवलं पाहिजे. आपण स्वतः जिंकलो म्हणजे देश आपोआप जिंकेल. मी अर्चना भाऊसाहेब उमक, इयत्ता नववी, विषय मांडते युद्ध नको बुद्ध हवा. मित्रांनो, आपण इतिहासातून शिकतो की युद्ध म्हणजे विनाश, रक्तपात आणि मानवतेचा पराभव. महाभारत असो किंवा दुसरे महायुद्ध, प्रत्येक युद्धात केवळ रक्तपातच नाही तर अनाथत्व, भूक आणि इतर भीतीही निर्माण होते. युद्धामुळे कोणाचेच प्रश्न सुटत नाही तर ते आणखी गुंतागुंतीचे बनतात. त्यामुळे आपल्याला युद्ध करायला नको, तर बुद्धाच्या मार्गावर चालायला हवं. याविरुद्ध बुद्ध म्हणजे काय? बुद्ध म्हणजे शांती, संयम आणि समजूतदारपणा. गौतम बुद्धांनी मानवतेला अहिंसा, संयम आणि समज समजदार याचा संदेश दिला. ते सांगतात की द्वेष द्वेषाने नाही तर प्रेमाने शांत होतो. गौतम बुद्ध सर्वांना हेच सांगतात की द्वेष द्वेषाने नाही तर प्रेमाने शांत होतो. त्यामुळे आपल्याला युद्धाच्या मार्गावर न जाता बुद्धांचीच मशाल उचलली पाहिजे. आपण आज पाहतो अनेक देश एकमेकांवर शस्त्र उगारत आहेत, त्यात अनेक खर्चही लागतो. हाच खर्च जर शिक्षण, विज्ञान आणि आरोग्यात लावला तर कितीतरी गरजू लोकांना याची मदत होईल. आपण याचा विचार केला तर फार मोठा आहे. आपण हा भव्य विचार केला पाहिजे. सर्वांनी हा विचार आपल्या मनात रुजवला पाहिजे. त्यामुळे मी सांगते, युद्ध नको, बुद्धच हवा. बुद्धांच्या मार्गावर चालणे म्हणजे केवळ धर्माचे पालन करणे नव्हे, तर आपण आपल्या विचारात, कृतीत शांतता आणणे. आपण आपल्या शाळेमध्ये, समाजात आणि देशामध्ये जर संयम, संवाद आणि सहकार्य याचा वापर केला तर देशामध्ये नक्कीच आपण शांतता निर्माण करू शकतो, बुद्धीचा वापर करू शकतो. यामुळे सर्वांचे जीवन हे आनंदमय आणि प्रेमदायी होईल. त्याच्यामुळे आपल्याला युद्ध करायला तर अजिबातच नको.
प्रमुख पाहुणे, अध्यक्ष महोदय, माननीय मुख्याध्यापक, गुरुजन वर्ग, पालक व माझ्या प्रिय मित्रमैत्रिणींनो, आज या.
प्रांत भाषा द्वेष सारे संपू दे, एक निष्ठा एक आशा एक रंगी होऊ दे, अन पुन्हा उजळो मनावर शुद्धतेचे चांदणे, माणसाने माणसाशी माणसा समवागणे, हीच आमची प्रार्थना. माझ्या मागे सर्वांनी घोषवाक्य म्हणायचे आहे. भारत माता की, भारत माता की, भारत माता की, वंदे. एवढं बोलून मी माझे शब्द थांबवते. जय हिंद, जय महाराष्ट्र.